नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार रुपये आणि सर्वात दर भेटले पाच हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे भद्रावती. या ठिकाणी आवक आलेली बारा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.